एकूण सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये यावर्षी 27 पोलीस शिपाई आणि 13 चालक पोलीस शिपाई अशी मिळून एकूण 40 पदं आहेत, ज्यामध्ये 1750 अर्ज आमच्याकडे प्राप्त आहेत आणि या 3 दिवसांमध्ये ती परीक्षा आपण पार पडणार आहोत. 19पासून सुरुवात होईल. 19, 20 आणि 21 जून या 3 दिवसांमध्ये ही परीक्षा पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी पार पडेल. विभागाकडून एका दिवशी उमेदवारांना 2-3 ठिकाणी परीक्षेला कॉल जाणार नाही याबाबतची पूर्ण खात्री घेण्यात आलेली आहे. त्यामुळे उमेदवारांनी कुठेही संभ्रम मनामध्ये ठेवू नये. कोणतीही तक्रार उमेदवारांना असेल किंवा कोणती शंका असेल तर त्याचं निरसन हे आमच्या पातळीवर आम्ही करू. सर्व उमेदवारांना माझी विनंती आणि आव्हान आहे की आपण कोणत्याही भूलथापांना, आमिषांना बळी पडू नये. ही परीक्षा पूर्णतः पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे आणि आपण परीक्षेची तयारी करून मेरिटवरच आपलं सिलेक्शन होईल या दृष्टीनं परीक्षेला अपील व्हावं. धन्यवाद.